आणि पुढची महत्त्वाची बातमी, नाशिकमधून हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा झालेली आहे आणि अखेर नाशिकच्या जागेचा तिढा सुद्धा सुटलाय. नाशिकमध्ये बहुरंगी लढत होणार आहे आणि शिंदेच्या शिवसेनेकडून गोडसे, ठाकरेंच्या सेनेचे वाजे आणि अपक्ष असे शांतिगिरी महाराज मैदानात आहेत. त्यामुळे तिरंगी लढत होताना पाहायला मिळेल. नुकतीच सकाळी नाशिकमधून काही वेळापूर्वी हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा झाली. बऱ्याच दिवसांपासून हा तिढा होता, मात्र अखेर तो सुटलेला आहे.
hemant godse यांना शिंदेच्या शिवसेनेकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजप कार्यालयाच्या बाहेर आलेले आहात. आप्पा, उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय नेमकी प्रतिक्रिया?
मला असं वाटतं का निश्चितच मी प्रथमतः या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, राजसाहेब, त्यानंतर आठवले साहेब, महायुतीच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जी काही जबाबदारी नाशिक लोकसभेची आपल्यावरती सोपवली तर निश्चितरित्या यशस्वीरित्या ती पार पाडू हा आपल्याला विश्वास आहे.
या सगळ्या काळामध्ये मोठा संघर्ष करावा लागला, देवदर्शन केलं, ते देवदर्शन फळाला आलं असं म्हणता येईल.
जय श्रीराम. मला असं वाटतं का रामाचा खूप मोठा आशीर्वाद आपल्यासोबत आहे आणि आपण सर्वच देवदर्शन करून निश्चित त्याला यश मिळालं आणि निवडणुकीमध्ये देखील लाखोंच्या फरकाने आपण या ठिकाणी निवडून येऊ असा आपल्याला विश्वास आहे.
वाजेंसोबत आपला संघर्ष होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे वाजे यांच्यासोबत आपला संघर्ष आहे, कशा पद्धतीची लढत असेल?
मला असं वाटतं का पहिली गोष्ट तर गेली 10 वर्षापासून आपण लोकसभेचं नेतृत्व करतोय, नाशिक लोकसभेचं अनेक विकास कामं केली, अनेक दांडगा जनसंपर्क, इझी ॲक्सेसेबल लोकप्रतिनिधी म्हणून आपण जी काही ओळख निर्माण केली, तर मला असं वाटतं का निश्चित लोक नाशिककर यावरती पुन्हा एकदा आपल्याला संधी देतील.
धनुष्यबाण नाशिकलाच राहिलाय, जागा शिवसेनेला मिळाली, उमेदवार आहे तुम्हीच आहात, काय नेमका आनंद आहे तुमचा?
निश्चित खूप आनंद आहे की आज या ठिकाणी आपल्यावरती तिसऱ्यांदा, म्हणजे आपण ही तशी चौथी लोकसभा लढतोय, परंतु तिसऱ्यांदा लागोपाठ आपल्याला या ठिकाणी संधी या ठिकाणी मिळते आणि निश्चित ती आपण यशस्वीरित्या ती पार पाडू.
एकूणच आपण बघतोय की हा विजय जवळपास निश्चित आहे, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया hemant godse यांनी दिली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासूनचा संघर्ष सुरू होता, त्या संघर्षाला या ठिकाणी फळ आलंय असं प्रतिक्रिया hemant godse यांच्याकडनं दिली जाते. त्यामुळे नाशिकच्या जागेचा जो तिढा गेल्या महिनाभरापासून सुरू होता तो तिढा अखेर सुटलाय असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसा, किरण ताजने, pudhari news, Nashik.